Lokvani news, जनसामान्यांचा आवाज.
DEGLOOR येथील सर्वे नंबर नऊशे एकोणनव्वद गट क्रमांक नऊशे एकोणनव्वद छेद एक मधील आपल्या हक्काची पस्तीस पूर्णांक पन्नास शतांश आर जमीन खोटी कागदपत्रे सादर करून बळकावल्याचा आरोप गंगाराम पी. दत्ता बंगरवार यांनी केला आहे. त्यांनी संबंधितांवर कारवाईची मागणी करत दोन एप्रिल रोजी सकाळी अकरा वाजता उपजिल्हाधिकारी कार्यालय, DEGLOOR येथे आमरण उपोषण करीत आहे. गंगाराम बंगरवार यांच्या म्हणण्यानुसार त्यांच्या भावाची पत्नी कमलबाई हुल्लाजी बंगरवार यांनी न्यायालयाची दिशाभूल करून त्यांना मृत घोषित केले आणि त्यांच्या नावावरील जमीन महसूल खात्यात फेरफार करून घेतली.
मला तुमचं नाव सांगा.
त्यानंतर सदर जमीन अन्य व्यक्तींना विकून त्यांना वारसा
गंगाराम दत्तू बंगरवार.
तर तुम्हाला मृत घोषित करून
हक्कापासून वंचित करण्यात आले.
हं.
त्यांनी प्रशासनाकडे फेरफार रद्द करण्याची, दोषींवर कठोर
तुमची जमीन हे कधी घेतलेली आहे?
हे दोन हजार दोन हजार चोवीस चोवीस हा हम्म.
कारवाई करण्याची आणि आपली हक्काची जमीन परत मिळवून देण्याची मागणी केली आहे. अन्यथा बेमुदत प्राणांतिक उपोषणाला बसण्याचा निर्णय
दोन हजार चोवीसला तुमची जमीन
हडप केलेत. मी पुण्याला कामाला आहो, मी अनपड माणूस आहो, मला काही बी कळणार.
घेतला असून त्याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासनावर राहील, असा इशारा निवेदनाद्वारे दिला आहे.
हं. अंगठाबाज माणूस आहो, त्यांनी मला फसवणूक केली.
कोण कोण फसवणूक केली तुम्हाला काय वाटतं?
हे समजेच कर्मचारी आणि ब- हे बाहेरचे लोक समजेच. आता त्याचं नाव बी मला माहित नाही.
अच्छा.
हा. समजायला समजायला त्याला गुन्हा दाखल व्हावा समजायला.
हे हे तुम्हाला हे तुम्हाला केव्हा कळालं?
हे आम्हाला दोन चार महिने झालं कळालंय.
अच्छा.
हा.
त्याच्यावर नंतर कारवाई केली.
नंतर हा नंतर ते कागद काढलो, मला माहिती झाली.
हां. अच्छा.
हा, तसंच मला काहीच कळणार. दुसऱ्याला धरून घेऊन कागद काढलो. आता काय करावं, अनपड माणूस आहो मी, अंगठाबाज.
हम्म.
हम्म. मला मारून टाकलेत, मारून टाकले म्हणून माझी जमीन हडप केलेत.
हां.
हा.
म्हणजे तुम्हाला डेथ सर्टिफिकेट तुमचं काय आहे का त्यांनी असं?
काय केलेत की काय नाही की मला काहीच ठाऊक नाही साहेब.
अच्छा.
हा, त्यांना जे टाकवीट लागलं की काय लावले की मला माहीतच नाही. मला लिहिता येईना, वाचता येईना.
अच्छा.
हा.
तर एक अशिक्षित माणसाची जमीन या ठिकाणी काढून घेऊन दुसऱ्याला देण्यासाठी.
हा. दुसऱ्याला दिलेत, विकून टाकलेत.
अच्छा.
हा, कमलबाई. हा.
नेमकं मग तुम्हाला प्रशासनाकडे काय मागणी आहे?
काय मागणी आहे, आमची जमीन आम्हाला पाहिजे. आम्ही अनपड माणूस आहोत, मला काहीच आहे ना. हो, ते अंगठे काय केले काय नाही काय पताच नाही मला. हा, आणि एकतर मंडळ अधिकारी समजाची आमची जमीन बहिणीची माझी समजा सोडून टाकून दिली.
हम्म.
हा, मंडळ अधिकाऱ्याला काय अर्थ आहे?
हम्म.
हा, जमीन जमीन उडवायचं त्याची काय अधिकार आहे? कमस कम आम्हाला नोटीस तर येऊ, नोटीस बी नाही, काही बी नाही.
तुमची जमीन कुठे आहे आता सध्या?
देगाव रस्त्याला आहे. हा, पलाटी टाकून धनाधन इकून घेऊन आलेत.
अच्छा.
हा.
आणि गंगाराम दत्ता बंगरवार यांनी या ठिकाणी आमरण उपोषण कलेक्टर ऑफिस समोर सुरू केलेलं आहे. तर आपण नेमकं त्यांच्याशी जाणून घ्यावं की त्यांनी ते आमरण उपोषण का केलंय आणि त्याचं त्यांना काय गरज आहे की त्यांना आमरण उपोषण करण्याची, त्यांना अशी काय वेळ आली किंवा असं त्यांना काय प्रॉब्लेम झाला, आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. तर तुम्ही सांगा की नेमकं तुम्हाला तुम्ही आज आमरण उपोषणाला बसला त्याचं काय कारण आहे?
कारण काय, आमचे गंगाराम दत्ता बंगारा हे आमचे वडील आहेत. आमचे वडील अशिक्षित आहेत, त्यांना काही लिहिता वाचता येत नाही. त्यांनी जिवंत असताना मरून गेले म्हणून कोर्टामध्ये खोटे कागदपत्र वगैरे दाखवून त्यांना मृत घोषित करून यांच्या नावाची जमीन हे त्यांच्या नावावर लावून घेतले. एवढंच आमची मागणी आहे की जे कोणी अधिकारी जे त्याच्यात दोषी आहेत त्यांना कारवाई करण्यात यावी. अजून यांची जमीन यांच्या नावावर लाव लावण्यात यावी. बोगट इनामी ज आमची इनामी जमीन आहे. आमच्या वडिलोपार्जित यांनी करून खाते आम्ही. वडिला वडिलोपार्जित जमीन आहे. आमचे वडील आम्ही बाहेर पुण्याला होत्या, कामाला गेलत्या. आम्हाला काय माहिती नाही काय काय केले काय नाही. इथं आल्यावर आम्ही बघितल्यावर असं मृत घोषित करून यांची जमीन यांनी विकून टाकलीत आमची चुलतीने. त्यामुळे कागद काढल्यावर आम्हाला कळाले की असं असं झालं. कागद वगैरे काढले आम्ही. त्या कागदामध्ये असं आढळलं की यांनी मुर जिवंत असताना यांच्या नावाची जमीन यांनी मृत घोषित करून त्यांच्या नाव नाव नावानं लावून घेतले. अजून खर
हे किती वर्ष किंवा किती दिवस झाले येऊन त्यांच्या नावावर करून घेऊन?
त्यांच्या नावानं करून काय दोन हजार बावीस ला लागले यांच्या नावावर.
बरं, याच्यापूर्वी तुम्ही तक्रार कुठे कुठे दाखल केली होती?
यांच्या पूर्वी तक्रार कोर्टामध्ये चालू होते. कलेक्टर ऑफिसला निवेदन दिलं, त्या पोलीस स्टेशनमध्ये निवेदन दिलं, त्या पण त्या गोष्टीला काही दाद मिळत नव्हते आम्हाला. त्यामुळे उपोषणाला बसण्याची पाळी आली.
अच्छा, तर याच्यामध्ये कोण कोण दोषी आहे असं वाटतं तुम्हाला?
कोण कोण दोषी काय, सगळे सिस्टमच दोषी आहे याच्यामध्ये. अधिकारी वगैरे कोणाच्या एकाचं नाव कशाला घ्यायचं?
अच्छा.
ज्यांनी ज्यांच्यापाशी ज्यांच्यापाशी गेले त्यांनी का आम्हाला प्रतिसाद वगैरे काही दिले नाही समजा. निष्काळजीपणा केले, तोडून टाकले. आता कलेक्टर ऑफिसमध्ये आपण एक महिना झाला, एक नोटीस काढण्यासाठी अर्ज दिला, आज उद्या आज उद्या ते फाईलच भेटून गेले.
अच्छा,
हा, त्यामुळे त्यांच्या ज जमिनीची चौकशी व्हावी, जे कोणी दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई व्हावी, आमची जमीन आमच्या नावाने लागावी, ह्यासाठी आम्ही उपोषणाला बसलो.
म्हणजे तुमची जमीन अं, इनामी जमीन आहे.
इनामी जमीन आहे. हा, इनामी जमीन.
अच्छा, टोटल जमीन किती आहे?
एक हेक्टर बेचाळीस आर जमीन आहे पूर्ण. आमच्या बाबाच्या नावाने पस्तीस आर, साडे पस्तीस आर आमच्या वडिलाच्या नावाने, बाकीचे आमचे काका वगैरे टोटल एक हेक्टर बेचाळीस आर जमीन आहे.
हम्म. अच्छा,
हा, त्याच्यामध्ये
निवेदनची कॉपी कोणा कोणाला दिला?
डिव्हिजन ऑफिसला गेलं इथं, कलेक्टर आपल्या पोलीस स्टेशनला, एस पी ऑफिसला, आज महसूल मंत्र्याला, मुख्यमंत्र्याला.
हा. हा.
मग तिथून काय तुम्हाला आतापर्यंत अं, काही आला का तिथून प्रतिसाद?
तिथून काही प्रतिसाद वगैरे काय आलं नाही साहेब. हे काय डॉक्युमेंट आहेत माझ्या हातामध्ये.
कलेक्टर साहेबांची चर्चा झाली का तुमची या विषयावर?
कलेक्टर साहेब चर्चा काय निवेदन वगैरे दिलं त्यांना, काही बोलले नाही, प्रतिसाद वगैरे काही नाही.
काय म्हणले कलेक्टर साहेब? हा,
त्यामुळे आम्ही उपोषणाला बसलो साहेब. आता कळलं उपोषणाला बसल्यावर अमरण आहे साहेब.
तर हे उपोषण आमरण आहे का? आजपासून आपलं उपोषण सुरू आहे.
हा आजपासून सुरू आहे साहेब. आज पहिला दिवस आहे.
तर तुमची तुम्हाला प्रशासनाकडे काय मागणी आहे?
प्रशासनाकडं काय, जे कोणी याच्यामध्ये दोषी आहेत, जे यांनी जिवंत असताना मारून टाकले त्यांना, यांच्या नावाची जमीन आहे, इनामी जमीन, ते कोणी कोणाला ऐकता येत नाही, काही करता येत नाही. त्यांनी बोगट डिग्री करून घेतले, ते डिग्री रद्द व्हावी, जी आमची जमीन आहे आमच्या नावाने लागावी. अजून जे कोणी दोषी आहे याच्यामध्ये त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, एवढीच मागणी आहे आमची.
आणि सर्वे नंबर दोनची जमीन आहे आणि ती फक्त ट्रान्सफर करता येते, विकता येत नाही.
नंबर बोगट ट्रान्सफर करता येता येत नाही असं.
आजच लोकवाणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.